नमस्कार, मी गौरी वायकर. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 7 ऑक्टोबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका काही आठवड्यावर होण्याची शक्यता आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा हा खास आहे, कारण दसऱ्याच्या मुहूर्तावर महायुतीच्या तिन्ही पक्षांची पहिली यादी ही जाहीर होण्याची शक्यता आहे. लोकसभेसारखीच परिस्थिती होऊ नये म्हणून महायुतीने विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. अभिनेता सलमान खानचा बहुचर्चित असलेला बिग बॉस 18 आता प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येत आहे. त्यात महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी लढणारे वकील गुणरत्न सदावर्ते हे आता बिग बॉसच्या घरात दिसणार आहेत. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला असून गुणरत्न सदावर्ते यांना वेगळ्या भूमिकेत पाहण्यासाठी प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. सूरज चव्हाण याने बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यावर यावरून राजकारण देखील सुरू झाल्याचं आता पाहायला मिळत आहे. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी सूरज चव्हाण हा स्वतःच्या मेहनतीवर विजेता झाला. सूरजने दाखवून दिलं आहे की लिहिता वाचता न येणाऱ्यालाही बिग बॉस जिंकता येतं. नशीब तो आमच्या पक्षात आहे असं कोणी बोललं नाही, अशा शब्दात त्यांनी डिवचलं आहे. गेल्या महिन्याभरात वंदे भारत ट्रेनवर दगडफेकीच्या घटना वारंवार ऐकायला मिळत आहेत. अलीकडेच नवी दिल्लीहून बनारसला जाणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसवर कानपूरमध्ये दगडफेक करण्यात आली होती. या दरम्यान आता हिमाचल प्रदेशमध्ये देखील अशीच घटना घडली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी आज शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करून तुतारी हाती घेतली. त्यावेळी शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना तुम्ही विधानसभेत पाठवा असं म्हणत अप्रत्यक्षपणे हर्षवर्धन पाटील हे इंदापूरमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत दिले. आज शरद पवारांनी केलेल्या इंदापुरातील एका वक्तव्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात इन्कमिंग होणार की काय अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. आता मी फलटणला जाणार आहे, जो कार्यक्रम इंदापुरात झाला तोच कार्यक्रम फलटणला देखील होणार आहे असं म्हणत शरद पवारांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचे स्पष्ट संकेत दिलेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसंवाद रॅली ही सुरू असून आज वाई येथे कार्यक्रम पार पडला. त्यावेळी त्यांनी शिट्ट्या वाजवणाऱ्या एका उत्साही कार्यकर्त्याची फिरकी घेतली. तू सारखी शिट्टी वाजवतो, आता पोलिसांच्या ताब्यात देईल. माझ्या माय माऊली बसल्यात, त्यांच्या देखत शिटी वाजवणं ही संस्कृती नाही. हा उत्साह निवडणुकीपर्यंत टिकला पाहिजे अशा शब्दात अजितदादांनी कार्यकर्त्यांची कान उघडणी केली आहे. महाराष्ट्राची सर्कस झाली आहे. कोणी विदूषके चाळे करतात तर कुणी मंत्रालयाच्या जाळ्यांवर उड्या मारत आहेत. राजकारण्यांची भाषा खाली गेली आहे अशा शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राजकारण्यांना खडे बोल सुनावलेत. पुण्यातील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमात राज ठाकरेंनी राजकीय नेत्यांवर बोचरे टीका केली आहे.
चेंबूरमधील रविवारी झालेल्या भीषण आगीच्या दुर्घटनेत 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आर्थिक मदत देखील केली. मात्र दुसरीकडे गुप्ता कुटुंबियांची मदत करण्याच्या हेतूने आलेल्या अज्ञातांनी गुप्ता कुटुंबियांच्या घरातून लाखोंची रोकड आणि 100 ग्रॅम सोने चोरले असल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकांचे निकाल उद्या जाहीर होणार आहेत. हरियाणा राज्यात 5 ऑक्टोबर रोजी विधानसभेच्या 90 जागांसाठी मतदान पार पडले. आता या निवडणुकांचे निकाल 8 ऑक्टोबरला लागणार असून सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात देखील होणार आहे.